चंद्रचूड सुद्धा होते महाराष्ट्रातले, पण चंद्रचूड आणि गवई यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे. चंद्रचूड यांच्याविषयी आम्हाला अपेक्षा होत्या, बरं का, ते न्याय करतील महाराष्ट्रासंदर्भात, पण तो केला नाही. पण न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याविषयी जे आम्ही अनेक वर्ष ऐकतोय, पाहतोय की जे सामान्य घरातून संघर्ष करून इथपर्यंत पोहोचले, या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचले. आणि कालच मी त्यांची एक मुलाखत ऐकली, त्याच्यामुळे मला एक मराठी माणूस म्हणून माझं मन भरून आलं की हा मराठी माणूस. त्यांनी परखडपणे सांगितलं, मी इथे विकत जायला बसलेलो नाही. आणि दुसरं ते म्हणाले की मी सुद्धा निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही. ज्याला अशा प्रकारचा मोहच नाही त्याला सरकार विकत घेऊ शकत नाही. त्याला मोदीच काय, प्रेसिडेंट ट्रम्प सुद्धा त्याच्याकडून कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. कोणती शस्त्रसंधी भूषण गवईंकडून होणार नाही त्याच्यामुळे.